म्हणे सांदा घाटे तेने नका बरू कोठे. तुकोबारा म्हणतात, वेडीत तुम्हाला कळत नाही, भगवंताचा नेम पाळावंसं वाटत नाही. मग आनंद पाहिजे असेल तर नियमातच राहावं लागेल ना. नियम बाह्य जीवन जगण्याचा आनंद नाही, समाधान नाही, शांती नाही. आणि ज्यांनी आपण समाधानी होऊ असं म्हणतो, कोणी झालेला नाही आतापर्यंत, इतिहास नाही, प्रपंचाने कोणी सुखी झाला नाही. प्रपंच म्हणजे फलकट, घाटा घाटा दृष्टांत दिलाय. हरभरा, काही हरभऱ्याचं पीक असं मला जोमाने आलेलं दिसतं आणि त्याला ते घाटे ते धुळे टप्पू, पण दाण्याचा पत्ताच नाही, फुटला की टच. तसे बरेच संसाराचा असे टप्पू दिसते, पण आनंद पाहिला ना टच, आनंदाचा पत्ताच नाही. म्हणतेच बुवा, 1 कोटीची गाडी मी नाही पाहिली अजून, 1 कोटीची गाडी, पण त्या गाडीत जो बसलाय ना त्या बसणाऱ्याला मूळ वेळ झालाय, चुंबळी घेऊनच बसा लागत. काय उपयोग आहे मला सांगा तुम्ही? त्याच्यापेक्षा सायकलवर चाललेला बरं आहे का नाही? याचा अर्थ असा आहे की प्रपंचात कोणी आनंदित नाही आणि संसारात कोण, परमार्थात कोणी दुःखी नाही. म्हणून श्री महाराजांना सांडा ते सांडा म्हणजे संसार सोडा असं नाही. आपल्या वारकरी संप्रदाय एक वैशिष्ट्य आहे, साधू संतांनी, वेदांनी, शास्त्रांनी, पुराणांनी कोणी संसार सोडा असं म्हटलं नाही. पुढे राहू द्या बाबा, सोडा असं म्हटलं नाही अशा प्रकारचं, फक्त त्याच्याविषयी आत्मीयता ती सोडा, आसक्ती ती सोडा. कीर्तन केला चला, पण घरी कोणीच नाही, ती म्हणजे तुम्ही घरी राहा, मला कीर्तन जायची, ही आसक्ती काढणार दादा. तू ऐकलं तर साऱ्या घराला मिळेल आणि तिने ऐकलं तर तिथे एकटीलाच मिळेल. जरा तारतम्य लक्षात घे ना. मुलाने केलं तर मुलालाच आहे, पण बापाने केलं तर कुटुंबाला आहे. आपण परमार्थ पथिकाने केलं तर अख्ख्या जगाला आहे. आमच्या माननीय शिंदे साहेबांनी जर योग्य अशा प्रकारचं केलं आणि केलंच, अख्ख्या राष्ट्राला त्याचा आनंद अशा प्रकारचा आहे. महाराज आमचे आनंदी साहेब अध्यक्ष या संस्थांचे आणि त्या कार्यक्रमाचे, यांनी अशा प्रकारचं आणखी या ठिकाणी हे सर्व आयोजन केलं. हा एवढा मोठा हा आनंदाचा सोहळा तुम्ही उपभोगत आहात एकाच्या कैवारी. चांगलं एकाने केलं तर सर्वांना लाभ होत असतो महाराज. पुंडलिक रायनी एकट्याने आईवडिलांची सेवा केली, अख्ख्या जगातल्या आणखी तुम्हा आम्हा व्यक्तींना मायबाप न मानणाऱ्याला सुद्धा देवाचं दर्शन. काय विशेष बाबा हे सर्व शिर्के साहेब वगैरे हे मंडळ जे आहे ना अशा प्रकार काय कष्ट करतात महाराज. सायास पुन्हा अर्थसहित आणखी परमार्थामध्ये एकाने चांगलं करणं हे विशेष अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून सज्जनानं तुकोबाराय म्हणतात, देवाचं म्हणणं असं आहे, त्यांनी तुमचं पोट भरणार नाही कोणाचं भरलेलं. एवढा मोठा रावण ऐश्वर संपन्न तृप्त राहून गेला का तृप्त होऊन गेला? त्याच्या तीन समस्या आपण ऐकलं नेहमी. तेवढा एवढं झालं असतं तर मग काही नाही, राव बाणान रावण रामाने मारला असतं, मेला असतो तरी चालला असतो. पण तीन गोष्टी राहिल्या. काय? खारा समुद्र गोड करायचा होता, एक राहून गेला. मृत्यू लोकातून स्वर्गाला जायला शिडी करायची होती, ते राहिली. आणि सोन्याची लंका आहे माझी, पण तिला सुगंध द्यायचा होता, ते राहिलं. अरे एवढं झालं असतं तरी काहीतरी राहिलंच असतं. ज्याच्या स्वल्प विरामे त्याचं नाव संसारी आणि पूर्ण विरामे त्याचं नाव परमार्थ आहे. पूर्णानंद परमार्थ आणि अपूर्ण स्थिती प्रपंच. मग तुकोबाराय म्हणतात त्यांनी पोट भरू नका, अर्थात त्यांनी कोणाचं भरलं नाही, भरणार नाही, भरण्याचं ते अशा प्रकार साधन नाही, पण त्याच्याबद्दलची आसक्ती सोडा आणि पूर्ण तुमची असणारी आसक्ती परमार्थाशी, देवाच्या नामाशी, देवाच्या गुणाशी, ध्यानाशी आणखी याच्याशी जोडा अशा प्रकारची. तुका म्हणे सांडा गाठी तेने नका भरू, मुलाबाळा सोडा असं नाही, आणखी त्याच्यात राहा. आतोनी संसारी जीवे वेगू असा त्याचा अर्थ आहे. म्हणून तुका म्हणे सांडा घाटी तेने नका भरू पोटे. आणि हे सर्व विचार करून जर तुम्ही आलात तर मग आजही देतो पोटवरी वरी म्हणाल तो वरी. आणि हा आनंद देण्यासाठी भगवान गोकुळामध्ये आले. गोपाळ थोडी थोडी खेळते पळते झाली. एक दिवस भगवान म्हणले, अरे हे ऐकतच नाहीत ना लोक, दही दूध मथुरेला घेऊन चालले ना, बंदी घालतो, प्रयत्न केला पण काही चोरून घेऊन जाऊ लागल्या.
आणखी त्या ठिकाणी भगवंतानी मग ते चौर्यलीला सुरू केली आणि गोपाळ घेऊन घरोघर जाऊन आणखी दही दूध म्हणजे अशा प्रकारचं चोरून गोपाळाला खाऊ घालायचं, आपण नाही खायचं. बघा तुम्ही आणखी तुम्ही अख्खं कृष्ण चरित्र वाचा. देवाने आज एक लोण्याचा घास खाल्ला आणि मग दुसऱ्याला दिला, असं नाही आपल्याकडे, तसं नाही. आणखी त्या ठिकाणी आमच्या तिकडे एक गाव आहे उस्मानाबाद जिल्ह्यात, म्हणजे धाराशिवमध्ये, 250 संडास वरून आले महाराज, पैसे आले, पण गावात कुठंच नाही उभारले. खाल्ले कोणी? कीर्तन झालं भेटा, तुम्हाला नाव सांगेल त्याचं. हे आपलं असं आहे महाराज. बहुतेक झोपडपट्ट्या वठ्याच्याच नावावर, गरीब तसेच. तसं देवाचं नाही. मी तुम्हाला आणखी विचारित आला, मथुरा जिंकली, कंसाला मारलं आणि राज्य कोणाला दिलं? उग्रसेनाला. रावण मारला आणि राज्य कोणाला दिलं? बिभीषणाला. याला देव म्हणतात भाऊ. काय म्हणतो लोक ठोकलं तो लोक देव. हे आपलं आहे. देवाने कधी खाल्लं नाही, हे सर्व गोपाळांना दिला अशा प्रकारचं. या तेवढी लीला केल्या, तक्रारी येऊ लागल्या. आणि मग तक्रारी येऊ लागल्यानंतर यशोदेने सांगितलं, बाळा हे तुला सांगते पण तू ऐकत नाही, एक कर बरं आता. एक वाजला तू काय ध्यानात व्हायना, एक वाजलाय तरी कीर्तन सोडीना, मग एक कर आता अशा प्रकारचं. आणखी त्या गाई वासरं आणि गोपाळ तुम्ही निघा रानात, आता तुम्हाला इथं ठेवण्याच्या लायकीत नाही, जा तुम्ही तिकडे अशा प्रकारचं. आणखी लई सतीलय तुम्ही आम्हाला हरिपाठ, काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, कीर्तन, दुपारचं भजन, ही जागाशी दुमदुमून टाकली. आमचा रोजचा धंदा बंद पडला याच्यामुळे. निघा बरं तुम्ही आता अशा प्रकारचं. मग भगवान गोपाळ गाई आणखी निघाल्या महाराज वृंदावनाला. आणि वृंदावनाला गेल्यानंतर गाई चरतायत, गोपाळ परमात्मा खेळ खेळतात, खेळून सर्व गोपाळ थकतायत आणि देवाला म्हणतात, देवा कालची आणखी त्या ठिकाणी जयंती ऐकणे अशा प्रकारची आणखी, आणि अजूनही एक वाजत आला तरी पोटात काही नाही, पोटी भूक खांदा भार प्रपंचाचा काय खेळा याचे. तेव्हा आता आणखी तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. आणि भगवान म्हटले मग आणा आपापल्या शुद्रे, सर्वांच्या शुद्रे आणल्या महाराज. सर्वांचे एक गाव तुमचं माझ्यासारखं आहे का, यांचं माझ्यासारखं आहे का? नाही, सर्वच वेगळं वेगळे. ऐसे भिन्न भिन्न साथे केले प्रारब्धानी. देव म्हणले अरे माझं कसं आहे? ज्ञानोबाराया म्हणले तुझं कसं आहे मोठं तोंड वाचून सांगतो. मग आम्हाशी का दिली?
तू चांगली घोंगडी घेतली, नारायणपेठची घोंगडी तू घेतो, सुताळीची घोंगडी आम्हाला देतो. घोंगड्या जरा तपासून घ्या, सुताळ्याच्या घोंगड्या झाल्यावर का आता आणखी त्या ठिकाणी आम्हाला का दिली अशी? जर ज्ञानोबरायचे तुकोबाराय नाथ महाराज बोलायला लागले तर देव गप्प बसले. साऱ्या त्या शिदुरी एकत्र केल्या. जरा तिला हाती संत कृपा आणि पाळी पंढरीनाथ. देवाने सर्वांना जवळ घेतलं, सर्वांना हात फिरवला. आता सर्वांच्या शिदुरी एकत्र केल्या. खाली घोंगडी अंथरली, एक पांढरं वस्त्र अंथरलं, त्याच्यावर काय आणलेल्या शिदुरी एकत्र केल्या. हात लावला, डोक्यातला मुकुट काढून ठेवला, काठी खाली ठेवली, बासरी कमरेला ठेवली. का कमरेला ठेवली? त्याच्या कारण बासरी हे देवाचं एक अस्त्र आहे, अस्त्र. हो, शस्त्र एखाद्या बाजूला गेलं तरी चालतो, पण अस्त्र जाऊ देत नाही माणसं.